नमस्कार, सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नाणेकरवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे, केंद्र कुरुळी, बीट चाकण. शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री संदीप नाणेकर सर, केंद्रप्रमुख माननीय श्री हिरामन कुसाळकर सर, विस्तार अधिकारी माननीय श्री श्रीरंग चिमटे साहेब व गटशिक्षणाधिकारी माननीय श्री अमोलजी जंगले साहेब. प्रबोधनात्मक सुविचार चित्रे याद्वारे या शाळेतील बोलक्या भिंतींची उभारणी. जशी झाडाला पाण्याची गरज असते, जशी लेकराला मायेची गरज असते, तसेच मनाला सुविचारांची गरज असते. या उक्तीप्रमाणे शाळेमध्ये बोलक्या भिंती आहेत. शाळेचे वैशिष्ट्य बोलक्या भिंतींची उभारणी. संपूर्ण शाळा बोलक्या भिंतींनी प्रबोधनपर चित्रांनी रंगवलेली आहे. प्रत्येक वर्गात एकच मोठे प्रबोधनपर व नयनरम्य चित्र आहे. चला तर पाहूया माझी शाळा स्वच्छ व सुंदर शाळा. नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नाणेकरवाडी येथे सर्वांचे सहर्ष स्वागत. या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे या शाळेमध्ये केलेले उल्लेखनीय व नाविन्यपूर्व रंगकाम. शाळेच्या मध्यभागी असलेल्या स्टेजवर देखील अत्यंत कल्पकतेने चित्रे काढलेली आहेत. विविध नृत्याविष्कार सादर करणाऱ्या रेखाकृती येथे रेखाटलेल्या आहेत. तुतारी वाजवून विजयाची ललकारी देत आहे. शाळेच्या सुरुवातीलाच पारंपरिक पेहरावामधील व्यक्ती नमस्कार करून स्वागत करीत आहे. विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीपर भावना वाढीस लागण्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांचे चित्र रेखाटले आहे. बाजूला सर्वांचा लाडका चिंटू व पिंकी झेंडा घेऊन उभे आहेत. शाळेचा परिसर तंबाखूमुक्त केलेला आहे. त्यासाठी धूम्रपान निषिद्ध क्षेत्र याचा संदेश लिहिलेला आहे. लहान मुलांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे लाडके मोटू आणि पतलू यांचे चित्र देखील शाळेच्या सुरुवातीस काढलेले आहे. मोटू आणि पतलू विद्यार्थ्यांचे शाळेमध्ये स्वागत करीत आहेत. तसेच शाळेच्या कार्यालयाच्या दोन्ही बाजूस आलेल्या अतिथींचे स्वागत करण्यासाठी पुष्पवृष्टी करणारे चित्र आहे. सर्वांची आवडती बबली हिचे देखील चित्र काढलेले आहे. शाळेत जाण्याचा संदेश देणारे स्कूल चले हम हे चित्र आहे. वर्गामध्ये गेल्यावर तसेच शाळेच्या परिसरात कचरा न टाकता तो कचरा कुंडीमध्येच टाकला पाहिजे, यासाठी कचरा कुंडीत टाका हा संदेश देणारे चित्र आहे. शाळेची सुरुवातच अशा प्रकारे आकर्षक चित्रांनी झालेली आहे.
रंगमंचावर ज्याप्रमाणे विविध कला सादर करण्यासाठी व्यासपीठ खुले केले जाते, त्याचे प्रतीक म्हणून स्टेजच्या समोर विविध नृत्याविष्कार सादर करणाऱ्या रेखाकृती काढलेल्या आहेत, ज्या की सर्व कलाप्रेमी विद्यार्थ्यांसाठी प्रेरक आहेत. स्टेजच्या तीनही बाजूला आकर्षक असे बगीचाचे चित्र रेखाटलेले आहे. खोली क्रमांक 1च्या सुरुवातीपासून स्वच्छतेचे संदेश देणारे चित्रे काढलेली आहेत. नखे वेळच्या वेळी कापणे, दात घासणे, हात स्वच्छ धुणे, दात घासताना टूथब्रश व टूथपेस्टचा वापर करणे गरजेचे आहे हे दर्शवणारी आकर्षक अशी चित्रे आहेत. तसेच पुढे गेल्यावर झाडे लावण्याचा संदेश देणारे, हसत खेळत गणिती क्रिया करणारे, खेळातून आनंददायी शिक्षण मिळते हे दर्शवणारे उल्लेखनीय चित्रे आहेत. झाडे लावा झाडे जगवा असा संदेश या चित्रामधून मिळतो. तसेच हसत खेळत गणिती क्रियांमधून विद्यार्थ्यांनी आनंददायी शिक्षण घेतले पाहिजे अशा प्रकारची पुढील चित्रे आहेत. आमच्या शाळेमध्ये प्रबोधनात्मक सुविचारांच्या ऐवजी बोलक्या भिंतींद्वारेच विद्यार्थ्यांमध्ये विविध संदेश पोहोचवले गेले आहेत. ते अत्यंत प्रेरक असून विद्यार्थी जीवनामध्ये त्याचा खूप उपयोग होणार आहे. विद्यार्थ्यांच्या कल्पनेतील मिकी माऊस, डकलिंगची चित्रे रेखाटलेली आहेत. बाजूला बाल अवस्थेतील संत ज्ञानेश्वरांचे वास्तवदर्शी चित्र आहे. त्या काळी त्यांनी झोपडीमध्ये बसून ज्ञान मिळवले. ज्ञानाचा प्रकाश त्यांच्याकडून इतरांना मिळत आहे. बाजूला आठवड्याचे वार इंग्रजीमधून लिहिलेले आहेत. येता जाता विद्यार्थ्यांना वारांचे स्पेलिंग अवगत व्हावे म्हणून हे चित्र रेखाटले आहे. दुसऱ्या मजल्यावर जात असताना त्या जागेचा देखील अत्यंत कल्पकतेने वापर केला आहे. मराठीमधील 14 स्वर व त्यांची स्वरचिन्हे लक्ष वेधून घेतात. उदाहरणादाखल क ची 14 खडी देखील काढलेली आहे. स्वरचिन्हयुक्त 14 खडीचे लेखन विद्यार्थ्यांच्या स्मरणात राहील असेच आहे. प्रभावशाली रंगसंगतीचा वापर यामध्ये केलेला आहे. अक्षरे अतिशय वळणदार काढलेली आहेत. पहिल्या मजल्यावर खोली क्रमांक 5च्या सुरुवातीस भौमितिक आकार इंग्रजीमधून दर्शविलेले आहेत.
पुढे गेल्यावर भौमितिक आकारांचे 3D म्हणजेच त्रैमितिक आकार आहेत. Prism, cuboid, cube, cylinder, pyramid असे विविध आकार आहेत. अत्यंत आकर्षकपणे हे आकार काढलेले आहेत, जे विद्यार्थ्यांच्या मनावर कायमस्वरूपी लक्षात राहतील. पुढे गेल्यावर एका सुंदर मुलीच्या चित्रातून विविध बॉडी पार्ट्स दर्शवलेले आहेत, ज्यामधून विद्यार्थ्यांना आपल्या शरीरातील अवयवांची ओळख होत आहे. पुढे गेल्यावर इंग्रजी अक्षरे नियमानुसार लहान मोठी लिहिण्यासाठी त्यांचे आकार कॅपिटल व स्मॉल लेटर्समधून चार रेघी ओळीत काढलेले आहेत, ज्याला आपण अल्फाबेट्स म्हणतो. सर्व चित्रांच्या खाली सुंदरशी बाग आहे. बागेमध्ये सर्व विद्यार्थी शिक्षण घेत असल्याचा भास यामुळे होतो. पुढे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील विविध भाव म्हणजेच इमोशन्स इंग्रजीमधून चित्राद्वारे दाखवलेले आहेत. पुढे आदिवासी समाजातील प्रसिद्ध वारली चित्र रेखाटलेले आहे. विविध संस्कृतींची ओळख होण्यासाठी हे चित्र रेखाटलेले आहे. इंग्रजीमधील प्रिपोजिशन्स चित्राच्या साहाय्याने अतिशय सुंदर पद्धतीने काढलेले आहेत. On, beside, between, in front of, behind, under, near he prepositions दर्शवलेली आहेत. पुढे गेल्यावर इंग्रजीमधून विद्यार्थ्यांना वेळ सांगण्यासाठी अभ्यासपूर्ण असे चित्र रेखाटलेले आहे. बाजूला कमी जागेचा अतिशय प्रभावी वापर करत सर्वांचे आवडते छत्रपती शिवाजी राजांचे जिवंत चित्र काढण्याचा प्रयत्न चित्रकाराने केलेला आहे, जे सर्वांसाठीच प्रेरक आहेत. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप हे दर्शवणारे हे वास्तवदर्शी चित्र आहे. अशा प्रकारे आमच्या शाळेच्या या बोलक्या भिंती आहेत. प्रबोधनात्मक सुविचारांच्या ऐवजी चित्रांद्वारे विद्यार्थ्यांच्या मनावर ते प्रकर्षाने ठसले जाते, त्यामुळे या गोष्टीचा आम्ही प्रभावी वापर केलेला आहे. जिन्यावरून तिसऱ्या मजल्यावर जात असताना एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी पर्यंतच्या संख्यांचे वाचन करण्यासाठीचे चित्र आहे. तसेच किलो, हेक्टो, डेका, मीटर ही परिमाणे देखील दर्शवलेली आहेत. गणितामधील अवघड घटक सोपा व्हावा यासाठी चित्राद्वारे विद्यार्थ्याच्या दर्शनीय भागामध्ये हे काढलेले आहे. दिशा लक्षात राहण्यासाठी दिशादर्शक चित्र काढलेले आहे. यामध्ये मुख्य दिशा व उपदिशा दाखवलेल्या आहेत. संख्याज्ञानाच्या चित्रावर 1 ते 100 अंक काढून त्यामध्ये मूळ संख्या, समसंख्या, विषम संख्या, जोडमूळ संख्या दाखवलेल्या आहेत. पाटीवर विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तहान भूक हरली हे दर्शवणारे छान चित्र आहे. गणितीमधील रोमन संख्या चिन्हे काढलेली आहेत. वर्तुळ काढून 1 ते 3000 पर्यंतच्या संख्यांची रोमन संख्या चिन्हे येथे लिहिलेली आहेत. पुढे गेल्यावर वर्तुळ काढून वर्तुळाचे भाग इंग्रजी आणि मराठीमधून दर्शवलेले आहेत. Centre, diameter, radius, chord, arc, tangent हे महत्त्वाचे भाग दाखवलेले आहेत. पुढे रस्त्यावरील सिग्नलचे चित्र, त्यातील रंगांमधून मिळणारा संदेश आकर्षकपणे दर्शवलेला आहे. मापन व त्यावर आधारित तक्ता पुढे दर्शवलेला आहे. पुढील चित्रामधून अपूर्णांक हा घटक दाखवलेला आहे. अशा प्रकारे तिसऱ्या मजल्यावरील ही अभ्यासपूर्वक व उल्लेखनीय अशी चित्र काढलेली आहेत. या प्रत्येक चित्रामधून विद्यार्थ्यांना शैक्षणिक संदेश यामधून मिळत आहे. विज्ञान खोलीच्या बाहेर विज्ञानातील विविध साहित्यांची चित्रे काढलेली आहेत. सूक्ष्मदर्शी, चंचुपात्र, बल्ब, विविध पुस्तके, मॅग्नेट, भिंग, क्षेपणास्त्र, विविध अवकाशीय गोल येथे दर्शवलेले आहेत. Mistakes allows thinking to happen असा सकारात्मक संदेश देणारे चित्र आहे. गणिती खोलीच्या बाहेर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार अशी चिन्हे आहेत. विद्यार्थ्यांनी विद्यार्थी दशेमध्ये पाळावयाचे 5 छोटे नियम या चित्राद्वारे दर्शवलेले आहेत. पुढील चित्रामध्ये एका झाडाखाली मुलगा स्वच्छंदपणे अभ्यासाचे पुस्तक वाचत आहे. यामधून आनंददायी शिक्षणाची प्रेरणा दाखवलेली आहे.
Play, learn and go together हा संदेश देणारे हे चित्र आहे. आमच्या शाळेमध्ये प्रत्येक वर्गामध्ये एकच चित्र काढलेले आहे. शिपची शाळा असल्याने भिंती खराब होऊ नये तसेच जास्त चित्रांची गर्दी होऊ नये हे टाळण्यासाठी एकच पण प्रभावी, आकर्षक आणि उल्लेखनीय चित्र आमच्या शाळेमध्ये काढलेले आहेत. गेल्या 4 वर्षांपूर्वी आमच्या शाळेमध्ये हे रंगकाम झालेले आहे. बुद्धीची देवता गणपती, मुक्तपणे विहार करणारी मुले, पाण्यामध्ये विहार करणारे प्राणी, या प्राण्यांप्रमाणेच विद्यार्थ्यांनी देखील ज्ञानाच्या सागरामध्ये स्वच्छंदपणे ज्ञान मिळवावे असा संदेश जणू या चित्रातून मिळत आहे. पुढील चित्रामध्ये अब्दुल कलामांचे motivational quote, "If you get no as an answer, remember, no means next opportunity, so let's to be positive" असा संदेश मिळत आहे. बागेमध्ये इंग्रजी अक्षरांमध्ये खेळणारी मुले, सरस्वतीची आकर्षक मूर्ती व नेत्रदीपक समई, सायंकाळच्या वेळी घरी परतणारे प्राणी, पक्षी अशी अनेक नयनरम्य चित्रे आमच्या शाळेमध्ये काढलेली आहेत. यामध्ये शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री संदीप नाणेकर सर यांचे उल्लेखनीय योगदान आहे. धन्यवाद.